अशा पद्धतीने मटकीची उसळ जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Recipe Vlogs या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या गावरान मटकीची उसळ. तर चला गावरान मटकीची उसळ बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. मटकीची उसळ बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे गावरान मटकी मोड आणलेली आहे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी शेंगदाणे, तीन ते चार चमचे खोब किसलेले खोबरे, नऊ ते दहा लसूण पाकळ्या, पाच ते सहा ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरी, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. तर आता आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण हे भाजून याचे वाटण करून घेऊ. आता मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल ओतते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, लसूण चांगला परतून घेऊ. लसूण परतलेला आहे, आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेते. कांदा हा परतलेला आहे, आता त्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. हे सर्व मसाले आता चांगले परतून घेते.
हे सर्व मसाले परतले आहेत. आता त्यामध्ये मी मोड आलेली मटकी टाकते. मटकी पण चांगली परतून घेऊ. मटकी चांगली परतलेली आहे. आता त्यामध्ये मी खोबरं, शेंगदाणे आणि लसूण यांचं वाटण टाकते. हे चांगले परतून घेते. हे वाटण चांगले परतले आहे. आता त्यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करते. गरजेप्रमाणे मी पाणी टाकलेले आहे. आता त्यामध्ये मी वरून कोथिंबीर टाकते. आता आपण मटकी ही चांगली शिजवून घेऊ.